अं, शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस लेबरच्या साह्यानं ऊस तुटतो तर अ, अखंड पाचट जे आहे ते आपल्या शेतामध्ये राहतं. तर अ, हे होळमधला प्लॉट आहे आणि ह्यांनी अशाच पद्धतीनं म्हणजे आता जमीन जर आपण बघितली तर एकदम अशी असं चुनखड जास्त आहे, एकदम हलकी भरडी अशी जमीन आहे आणि हे खडे जे दिसत आहेत हे चुनखडीचे खडे आहेत. तर अ, <clears throat> उत्कृष्ट असा प्लॉट आणि फुटवा इथं आलेला आहे आणि अखंड पाचट ठेवल्यामुळं रान जे आहे ते गार राहतं व्यवस्थित. अ, दुसरा विषय, पाणी जे आहे ते त्याचं बाष्पीभवन अत्यंत कमी होतं आणि इथं आपण बघा एकही तणाची काडी आपल्याला इथं जे आहे ती दिसणार नाही. इकडं जर आपण व्यवस्थित बघितलं तर कुठंच तणाचं जे आहे ते इथं अ, हे झालेलं नाही आहे. तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे अ, हे पाचट जे आहे ते शेतकरी महोदयांनी इथं असंच जे आहे ते इथं अ, जोपासून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आच्छादन जे आहे ते इथं खूप चांगल्या पद्धतीनं झालं आहे आणि ह्या आच्छादनामुळं अ, एकतर पाण्याची बचत आहे, म्हणजे एकच वेळेस जर आपण पाणी दिलं तरी हे सफिशियंट आहे आणि अ, म्हणजे अ, पाण्याचे जे काही दोन पाळ्यातलं अंतर आहे तर ते लांब होण्यास इथं मदत होते, ह्याच्यामुळं पाण्याची बचत होते. आणि दुसरा विषय, अ, जसं आपण पाहतोय की कुठं जिथं तण त्याचा प्रादुर्भाव झालेला नाही आहे, तर हा एक विषय अत्यंत महत्त्वाचा ह्या पाचटाच्या अनुषंगानं. आणि पुढं नंतर म्हणजे ह्याच्यामध्ये लिग्नाईन ह्या सगळ्या गोष्टी असल्या कारणानं ह्याची प्रक्रिया जी आहे कुजायची ती हळूहळू होते आणि त्याच्यामुळं नंतर आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाणसुद्धा जे आहे ते वाढीस जे आहे ते आपल्याला इथं मदत होते. अं, जमिनीची म्हणजे हे नंतर पाचट पूर्ण कुजल्याच्या नंतर जमीन सच्छिद्र राहते, त्याच्यामुळं पावसाचं पडलेलं पाणी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते व्यवस्थित मुरण्यास आणि जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवण्यास जे आहे ते हे आपल्याला फायदेशीर राहतं. तर असेच प्रयोग जे आहेत ते शेतकऱ्यांनी जे आहे ते ऊस शेतीमध्ये करणं अपेक्षित आहे.